पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना वंदन करण्याचा आणि त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान करून कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. याच पितृपक्षाबद्दल एक पारंपरिक कथा सांगितली जाते. पितृपक्षाची कथा. प्राचीन काळी कर्ण नावाचा पराक्रमी दानवीर होता. तो कर्ण महाभारतातील एक प्रमुख योद्धा होता. दानशूर म्हणून त्याचं नाव जगभर पसरलं होतं. आयुष्यभर त्याने गरजू लोकांना धन, दान, वस्त्र, सोनं, जमीन असं सर्व काही दिलं. पण त्याने कधीच अन्नदान केलं नव्हतं. कारण त्याला स्वतःच्या वंशावळीबद्दल सत्य माहीत नव्हतं आणि त्यामुळे तो पितरांना उद्देशून काही देत नसे. कर्णाचं युद्धात निधन झाल्यावर त्याचा आत्मा स्वर्गलोकात गेला. तेथे त्याला सुंदर सुवर्णमंडप, रत्नजडित आसन, सुवर्णफळं व सर्व वैभव मिळालं. पण जेव्हा तो जेवायला गेला, तेव्हा त्याच्यासमोर फक्त सोन्याचे आणि रत्नांचे तुकडे येत. खाण्याजोगं अन्न त्याला मिळेच नाही. तो उपाशी राहू लागला. शेवटी त्याने यमराजाला विचारलं, माझ्या आयुष्यात मी दानधर्म केला, पण तरीसुद्धा मला अन्न का मिळत नाही? तेव्हा यमाने सांगितलं, कर्ण, तू आयुष्यभर सोनं, वस्त्र, धनदान केलंस, पण तू कधीच अन्नदान केलं नाहीस. त्यामुळे स्वर्गात तुला अन्न मिळत नाही. कर्णाला आपली चूक समजली. त्याने विनंती केली, मला पृथ्वीवर पाठवा. मी माझ्या पितरांच्या नावाने अन्नदान करीन आणि मग परत येईन. यमाने त्याला पंधरा दिवसांसाठी पृथ्वीवर पाठवलं. त्या काळात कर्णाने आपल्या पितरांच्या नावाने लोकांना अन्नदान केलं. तो काळ म्हणजेच पितृपक्ष. या दिवसांत पूर्वजांच्या आत्म्यास तृप्ती मिळावी म्हणून श्राद्ध, तर्पण, पिंडदान केले जाते. लोक गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करतात. असं मानलं जातं की या काळात पितर पृथ्वीवर येतात आणि आपल्या वंशजांकडून केलेल्या अन्नदानाने, श्राद्धाने तृप्त होऊन त्यांना आशीर्वाद देतात. म्हणूनच आजही पितृपक्षात लोक श्रद्धेने आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, श्राद्ध करतात आणि अन्नदानाला विशेष महत्त्व दिलं जातं. कथा दोन. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. हस्तिनापुरातला पराक्रमी दानवीर कर्ण हा प्रत्येकाच्या तोंडी होता. त्याच्या दानशूरपणाची कीर्ती चारही दिशांनी पसरलेली होती. एखादा गरजू माणूस जर कर्णाच्या दरबारात आला तर तो कधीच रिकाम्या हाताने परत गेला नाही. सुवर्णमुद्रा असो, रथ असो, दागिने असोत किंवा संपूर्ण गावे असोत, कर्णाने आपल्या उदारतेने सगळं काही दान करून टाकलं. त्यामुळे लोक त्याला दानवीर कर्ण म्हणू लागले. पण कर्णाला स्वतःच्या जन्माचं रहस्य फार काळ माहिती नव्हतं. तो राधेचा मुलगा म्हणून वाढला. सूर्यपुत्र असल्याची आणि स्वतःच्या खऱ्या वंशावळीची गोष्ट त्याला शेवटच्या टप्प्यातच समजली. म्हणूनच त्याने कधीच आपल्या पितरांच्या नावे तर्पण केलं नाही, श्राद्ध केलं नाही. त्याला असं वाटायचं की माझा खरा वंश माहीतच नाही, मग मी श्राद्ध कसं करू? त्यामुळे त्याने फक्त सुवर्ण, वस्त्र, भूमिदान केलं, पण अन्नदान त्याच्या आयुष्यातून सुटून गेलं. महाभारताच्या युद्धात कर्णाचा वीरगतीने अंत झाला. त्याचा आत्मा देह सोडून स्वर्गात पोहोचला. स्वर्गात त्याच्या पराक्रमामुळे त्याला सोन्याचं महाल, रत्नजडित आसन, सुंदर सेविका, स्वर्गीय वैभव सगळं मिळालं. पण जेव्हा तो भुकेला झाला आणि भोजनाच्या आसनावर बसला, तेव्हा त्याच्या थाळीत अन्नाऐवजी सोन्याचे तुकडे, मोत्यांचे ढीग आणि हिऱ्यांची राशी प्रकट होऊ लागली.
तो आश्चर्यचकित झाला. म्हणाला, हे काय? मला भूक लागली आहे आणि माझ्या थाळीत खाण्यासाठी धान्य किंवा अन्न नाही, उलट दगडासारखं सुवर्ण आहे. मी हे कसं खाऊ? दिवस गेले, पण त्याला स्वर्गात अन्नाचा कणही मिळेना. उपाशी राहून त्याची अवस्था बिकट झाली. अखेर तो यमराजाकडे गेला आणि थरथरत म्हणाला, माझं आयुष्य मी दानधर्माला अर्पण केलं. मी कोणालाही कधीही रिकामं पाठवलं नाही. मग स्वर्गात मला ही यातना का दिली जाते? मला अन्न का मिळत नाही? यमराज शांतपणे म्हणाले, कर्ण, तुझ्या आयुष्याचं पुण्य तुला स्वर्गात वैभवाच्या रूपाने मिळालं आहे. पण तू एक गोष्ट विसरलास. तू कधीच अन्नदान केलं नाहीस. धन, वस्त्र, सुवर्ण दान केलंस, पण अन्न नाही. पितरांना सर्वात प्रिय अन्न असतं. त्यामुळे आता तुला ते मिळत नाही. कर्णाने डोळ्यात पाणी आणलं. तो विनवणी करू लागला, माझी चूक झाली आहे. मला एक संधी द्या. मला पृथ्वीवर परत पाठवा. मी माझ्या पितरांच्या नावे गरजू लोकांना अन्नदान करीन. मग जेव्हा परत बोलवाल तेव्हा मी स्वर्गात यायला तयार आहे. यमराज त्याच्या विनंतीने पावले. त्यांनी त्याला पंधरा दिवस पृथ्वीवर परत जाण्याची संधी दिली. त्या पंधरा दिवसांत कर्णाने मनापासून अन्नदान केलं. तो गावोगावी फिरून लोकांना जेवायला घालू लागला. भुकेल्यांना अन्न दिलं, गरजूंसाठी पंक्ती लावल्या, आपल्या पितरांच्या नावे तृप्तीचा संकल्प केला. लोकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्या पंधरा दिवसांच्या काळालाच पितृपक्ष म्हटलं जातं. असं मानलं जातं की या काळात पितर पृथ्वीवर येतात, आपल्याला पाहतात आणि आपण केलेल्या श्राद्ध, तर्पण, पिंडदानाने तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढून विधिपूर्वक श्राद्ध करतात, तसेच गरिबांना अन्नदान करून त्यांचं समाधान करतात. कर्णाचं उदाहरण देऊन आजही लोकांना सांगितलं जातं की सुवर्ण, दागदागिने, भूमिदान, धनदान ही एक गोष्ट आहे, पण खरी तृप्ती अन्नदानानेच मिळते. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं, कारण भूक भागवणं हेच खऱ्या अर्थानं जीवनदान करणं आहे. म्हणून पितृपक्षात अन्नदान केलं की पितर समाधानी होतात आणि वंशजांना आयुष्यात सुख समृद्धी देतात. ही कथा पिढ्यानपिढ्या सांगितली जाते. पितृपक्षाचा काळ आला की प्रत्येक घरात आठवण होते कर्णाची, त्याच्या उदारतेची आणि त्याच्या एका विसरामुळे मिळालेल्या यातनेची. त्यामुळे आजही लोक मनापासून पितरांचं स्मरण करतात आणि अन्नदानाला विशेष महत्त्व देतात.